नमस्कार, आज आपण झटपट असं अर्ध्या तासातच जास्त पसारा न करता सुकं चिकन बनवणार आहोत. हे चिकन तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा पोळी भाकरी सोबत सुद्धा खाऊ शकता. विशेष म्हणजे घरात उपलब्ध असणाऱ्या मसाल्यांमध्येच अतिशय चविष्ट असे हे सुकं चिकन तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. सुकं चिकन बनविण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर चिकन कसे धुवायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे. आपल्या चॅनलवर भेट देऊन तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघू शकता. तर हे धुतलेलं चिकन थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि चिकनसाठी लागणारा मसाला बघूया. तर मसाला बनविण्यासाठी या ठिकाणी मी मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 मोठे अद्रकचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, स्वच्छ धुतलेली थोडीशी कोथिंबीर ती मी बारीक चिरून घेतली आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, त्याचप्रमाणे 2 हिरवी वेलची, 4 लवंग, 1 चक्रफूल, 6 ते 7 काळी मिरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा धने. तर हे घातलेले सर्व मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करत मिक्सरला फिरवून पाणी न घालता वाटून घ्यायचे. तर बघा याप्रमाणे थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे, जास्त बारीकही पेस्ट करायची नाही. आता सुरुवातीला स्वच्छ धुतलेले चिकन घेऊन त्यामध्ये हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चिकन मसाला, पाव चमचा हिंग आणि 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट, सोबतच तयार केलेले जे वाटण होते ते घालूया. आता तुम्हाला कितपत तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये मसाले ॲड करू शकता. तर मी अर्धा चमचा याप्रमाणे प्रमाण ठेवलेलं आहे. वरतून आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. त्याचप्रमाणे 2 चमचे इतके घट्ट दही घातलं आहे आणि अर्धा लिंबाचा रस आणि सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ. आता घातलेले सर्व मसाले चिकनमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर हे मी हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हाताने मिक्स केलं की चिकनला व्यवस्थित असे मसाले लागतात. तर बघा मसाले चिकनला छान लागलेत. आता यावर झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त ओव्हरनाईट किंवा एक दिवस तरी तुम्ही हे चिकन फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर हे मी लगेच बनवणार आहे म्हणून अर्धा तासच ठेवणार आहे. चिकन असं मुरत ठेवायचं, कारण घातलेले मसाले हे चिकनमध्ये छान मुरतात व चिकन हे मस्त ज्यूसी तयार होते. चला तर मग अर्धा तास झालेला आहे. आता चिकन आपण मस्त असं फ्राय करून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल. तर कमी तेलात सुद्धा हे चिकन छान असं मस्त चमचमीत बनतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्त तेलही ॲड करू शकता. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी व जिऱ्याची फोडणी द्यायची.
तर त्यातच मी एक तेजपान घातलं, तेही थोडंसं परतवून घेऊ. आणि आता जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते घालूया. गॅसची फ्लेम ही मी मीडियम ठेवलेली आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे चिकन व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण हे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स झालं की यावर झाकण ठेवायचं आणि सुरुवातीला 10 मिनिटं तरी मीडियम टू लो फ्लेमवर चिकन शिजवून घ्यायचं. नंतर 10 मिनिटांनी बघू शकाल दही घातल्याने चिकनला मस्त असं पाणी सुटलं आहे. या पाण्यातच चिकन आणखी कोरडं म्हणजे सुकेपर्यंत फ्राय करायचं आणि मध्ये मध्ये 1-2 वेळेस मी झाकण काढून ते एकत्रही करून घेतलेलं आहे. म्हणजे 6 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही झाकण काढून चिकन खालीवर करायचं आणि पुन्हा झाकण ठेवून आणखी 10 मिनिटे शिजवून घ्यायचं. तसेच यात मी आता 2 हिरव्या मिरच्या मधोमध कापून घातलेल्या आहेत, मिक्स करून घेऊ. तसेच आपण चिकन शिजले की नाही तेही चेक करू. तर सुरुवातीपासून ते आतापर्यंत 20 ते 25 मिनिटं झालेली आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरच चिकन मस्त शिजले आहे. यातलं पाणीही आटलं आहे, मसालाही चिकनला छान कोट झालेला आहे. आता गॅस बंद करूया. मस्त गरमागरम चिकन फ्राय म्हणा किंवा सुक्क चिकन. तर बघा अर्धा किलोच्या प्रमाणात पार्टीसाठी 20 ते 25 मिनिटातच मस्त असं चिकन फ्राय किंवा सुक्क चिकन तयार आहे. तर खूपच साध्या पद्धतीने हे चिकन मी कसं बनवायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. स्टार्टर म्हणून तुम्ही हे खाऊ शकता किंवा पोळी भाकरी सोबत सुद्धा छानच लागते. तर एकदा अशा प्रकारे सुकं चिकन किंवा चिकन फ्राय नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.